हे व्हायरल व्हिडिओ आहेत बीड जिल्ह्यातले. पहिल्या व्हिडिओत एका तरुणाला मारहाण करण्यात येते, तर दुसऱ्या व्हिडिओत एका घरावर हल्ला केला जातोय. या तरुणाला मारहाण करणाऱ्यांमध्ये एक व्यक्ती आहे ज्याचं नाव आहे dadasaheb khindkar. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येनंतर बीडमधली अनेक प्रकरणं आता समोर येऊ लागली आहेत. अशाच एका प्रकरणात dadasaheb khindkar या व्यक्तीवर मध्यरात्री तीन वाजता गुन्हा दाखल झालाय. यानंतर आज सकाळी खिंडकर पोलिसांना शरण आलाय. विशेष बाब म्हणजे dadasaheb khindkar हा धनंजय देशमुख यांचा साडू आहे, तसंच बाभुळवाडी गावचा सरपंच आहे. पण मग खिंडकरवर गुन्हा कोणत्या प्रकरणात दाखल झालाय, कोणते व्हिडिओ व्हायरल झालेत आणि मुळात dadasaheb khindkar कोण आहे, त्यानं त्याची काय बाजू मांडली आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्ह्याची बातमी म्हणजे अपहरण, मारहाण असं समीकरणच झालंय. राजकीय नेत्यांशी लागेबांधे असल्यानं अरेरावीच्या अनेक घटना समोर येत आहेत. असाच एक व्हिडिओ समोर आला ज्यात एका तरुणाला पाच ते सहा जणांकडून शेतात मारहाण होत होती. मारहाण करणाऱ्यांमध्ये एकाचं नाव dadasaheb khindkar असं आहे. हा खिंडकर धनंजय देशमुख यांचा साडू आहे. या व्हायरल व्हिडिओत खिंडकरसह पाच ते सहा जणांकडून एका तरुणाचं अपहरण करून बेदम मारहाण केली जात असल्याचं दिसतंय. पण हा व्हिडिओ जुना असून हा वाद मिटल्याचा खुलासा खिंडकर यांना केलाय. दरम्यान खिंडकर याच्यावरही जीवघेण्या हल्ल्यासह इतर गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेतली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये रात्री तीन वाजता गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर आज सकाळी dada khindkar पोलिसांना शरण आलाय. त्याला पिंपळनेर पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यातल्या पीडित तरुणाचं नाव ओमकार सातपुते असं आहे. त्याने एक व्हिडिओ केला होता आणि त्याचाच राग मनात धरून dada khindkar आणि त्याच्या साथीदारांनी सातपुते याचं अपहरण केलं. त्याला शेतात नेऊन बेल्ट, वायर, पाईप, काठीनं बेदम मारहाण केली. यामध्ये एक पोलीस कर्मचारीही असल्याचं सांगण्यात येत आहे. पण हा व्हिडिओ जुना असून या वादावर तोडगा निघाल्याचा खुलासा dadasaheb khindkar यानं केलाय. आधी पाहूया हा खुलासा.
विषय असा आहे, जे काही आपण धनंजय देशमुख किंवा देशमुख फॅमिलीसोबत आहोत त्यापासून आपल्याला दूर करण्यासाठीचे प्रयत्न आहेत. हे जे काही व्हिडिओ काढले जातात हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचे व्हिडिओ काढले जातात. अनेक जे ज्या ज्या लोकांनी देशमुख फॅमिलीला मदत केली त्या त्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. या आरोपींना वाचवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत, पण मला वाटत नाही ह्याच्यामुळं आरोपीला कुठं वाचवलं जाऊ शकतं आहे किंवा लोकांना बदनाम करून त्याचा कुठं फायदा घेतला जाऊ शकतो. हा विषय माझ्या फॅमिलीतला विषय आहे, माझ्या गावातला विषय आहे. जो काही विषय आहे तो मी तुम्हाला सविस्तर रात्री त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. तो व्हिडिओ माझा नाही आहे, ते मला माहीत नाही आहे. माझ्या ओमकार सातपुते नाव आहे त्या व्यक्तीचा आणि तो गावातलाच आहे, कुटुंबातला जवळचा व्यक्ती आहे. गैरसमज समज आमचे दूर झालेले आहेत, आमचे वाद आपसातले मिटलेले आहेत. या यावर आम्हाला त्या हा वाद आम्हाला कुठेही पुढं आणायचा नाही आहे. आमचा वाद मिटलेला आहे पूर्वीच, परंतु जाणीवपूर्वक हा वाद परत परत काढला जातोय आणि आम्हाला ह्या विषयातून बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न आहेत.
हा dadasaheb khindkar कोण आहे हेही थोडक्यात पाहूया. बीड तालुक्यातल्या बाभुळवाडी गावचा सरपंच dadasaheb khindkar आहे. धनंजय देशमुख यांचा तो साडू आहे. dadasaheb khindkar याच्यावर अनेक ठिकाणी गंभीर गुन्हे आहेत. गेल्या दहा वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा तो कार्यकर्ता आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातील dada khindkar यानं गेल्या दहा वर्षात राजकारणात पुढाकार घेतलाय. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अनेक वाद आणि भांडणंही समोर आली आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी तो सक्रिय सहभागी होता. धनंजय देशमुख यांच्यासोबत टाकीवर चढणारा हाच खिंडकर आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेलेल्या देशमुख कुटुंबासोबतही खिंडकर होता. संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी झालेल्या आंदोलनात अग्रभागी असणाऱ्या खिंडकर विरोधात तब्बल बारा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात सहा, बीडमधील शिवाजीनगर ठाणे चार आणि पेठ बीड ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. शासकीय नोकरांवर जीवघेणा हल्ला करणं, जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, रस्त्यात अडवून लूट करणं अशा गुन्ह्यांचा यात समावेश आहे. असाच आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात पाच ते सात तरुण हे काठ्या, तलवारींसह इतर हत्यारं घेऊन एका जीपवर मारतायत. तसंच दोन ते तीन जण भिंतीवरून पहिल्या मजल्यावर चढतायत. यामध्येही खिंडकर असल्याचं सांगण्यात येत आहे, पण याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. तरुणाला अमानुष मारहाण केल्याच्या प्रकरणात dadasaheb khindkar विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलम तीनशे सात, अपहरण, कट रचणं यासह इतर कलमांचा यात समावेश आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये dadasaheb khindkarसह इतर सात लोकांवर तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घुगे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या शोधासाठी एक पथक तयार करण्यात आलंय. dada khindkar याच्यावर याआधी बीड आणि पिंपळनेर पोलिसात तीनशे सात, तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेपन्न यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. फिर्यादीवर मारहाण करून दमदाटी करून गुन्हे मागे घ्यायला लावल्याचेही काही प्रकार यानं घडवल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान धनंजय देशमुख यांनी यावर बोलणं टाळलंय. आता खिंडकरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढची प्रक्रिया सुरू आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.